नमस्कार मित्रांनो श्री स्वामी समर्थ मकर संक्रांतीला कोणत्या रंग परिधान करावा तर आपण ह्या वर्षी कोणत्या रंगाची साडी नेसावी व कोणत्या रंगाची साडी नेसू नये यावर सविस्तर चर्चा करणार आहोत त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका मकर संक्रांती आणि हा संक्रांतीचा सण सौभाग्यवती स्त्रियांसाठी खूप खास मानला जातो कारण प्रत्येक स्त्रियांना छानसं तयार व्हायला खूप आवडते त्यामुळे मकर संक्रांतीच्या दिवस स्त्रियांसाठी खूप मोठा सण आहे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मकर संक्रांतीच्या दिवशी सौभाग्यवती स्त्रियांनी कोणत्या रंगाची साडी नेसावी त्याबरोबरच कोणत्या रंगाची साडी चुकूनही नेसू नाही संक्रांतीसाठी कोणते शुभ रंग आहेत आणि या दिवशी प्रत्येक स्त्रिया बांगड्या भरतात तर बांगड्या भरताना कोणत्या रंगाच्या बांगड्या अजिबात घालायच्या नाहीत आणि कोणत्या प्रकाराच्या बांगड्या घालाव्या अशी बरीच माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहेत त्याआधी आपल्या व्हिडिओला लाईक व शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका लगेच सुरुवात करूया यावर्षी म्हणजे मकर संक्रांत दोन हजार चोवीसला पंधरा जानेवारीला साजरी केली जाणार आहे पौष महिन्यात जेव्हा सूर्य मकर राशी प्रवेश करतो तेव्हा ह्या उत्सव म्हणजे संक्रांत साजरी केली जाते ह्या दिवसापासून सूर्याचे उत्तरायण सुरू होते म्हणजे सूर्य या पूर्वालाच उकवतो पण तो उत्तरेकडे थोडासा झुकलेला दिसतो आणि ह्या संक्रांतीपासूनच वातावरणातील थंडी ही हळूहळू कमी होत जाते आणि ह्या संक्रांतीपासूनच दिवस हा हळूहळू मोठा होत जातो कारण मकर संक्रांतीच्या आधी दिवस लहान होता आणि रात्र मोठी होती पण मकर संक्रांतीनंतर दिवस हा हळूहळू मोठा होतो आणि रात्र ही छोटी होत जाते तसेच मकर संक्रांतीला स्नान दान धर्म देवांचे दर्शन तप यांना विशेष महत्त्व असते या दिवशी पवित्र नंदांमध्ये स्नान करणं खूप पुण्यकारक मानलं जाते तसेच ह्या दिवशी दान केल्याने सर्व प्रकाराचे मनोकामना पूर्ण होतात आणि खूप पुण्य मिळते तसेच सूर्यदेवाचा आशीर्वादही प्राप्त होतो आणि विशेष म्हणजे मकर संक्रांतीचा सण सं, नात्यातील गोडोवा वाढवण्यासाठी खूपच महत्त्वाचा मानला जातो कारण ह्या दिवशी सर्वजण एकमेकांना तिळगुळ देऊन आनंद व्यक्त करतात तर अशा प्रकारे मकर संक्रांतीचे खूप महत्त्व आहे पण त्याबरोबरच स्त्रियांसाठी हा सण अतिशय महत्त्वाचा मानला जातो या दिवशी हळदी कुंकवाला विशेष महत्त्व असते त्यामुळे हा एक सौभाग्यकारक सण म्हटला तरीही चालेल आणि त्याच स्त्रियांना प्रश्न पडलेला असतो की या दिवशी कोणत्या रंगाची साडी नेसावी किंवा कोणत्या रंगाची साडी नेसू नाही तर रंग आपला हिंदू धर्मात प्रत्येक रंगाचं वेगळं आणि अन्यसाधारण असे महत्त्व आहे कारण प्रत्येक रंग तुम्हाला एक वेगळी ऊर्जा प्रदान करतो काही रंग सकारात्मक शुभदायी लहरी प्रदान करतात आणि काही रंग अशुभ मानले जातात नकारात्मकचे प्रतीक मानले जातात पण आपल्या हिंदू धर्मात काही चार पाच रंग आहेत की ते खूप शुभ मानले गेले आहेत प्रत्येक कार्यासाठी किंवा देवकार्यासाठी हे रंग वापरले जातात त्यामध्ये पहिला रंग आहे तो हिरवा हिरवा रंग हा सौभाग्याचा प्रतीक मानला जातो कारण बघा नवरी लग्नामध्ये हिरव्या रंगाचा चुडा भरत असते किंवा महिला लग्न झाल्यानंतर शक्यतो हिरव्या रंगाच्या बांगड्या हातामध्ये घालतात कारण त्यामुळे यांच्या पतीचे आयुष्य वाढते असे हिंदू धर्मशास्त्र सांगतो त्याचबरोबरच हिरवा रंग हा निसर्गाशी संबंधित असल्यामुळे एक वेगळीच ऊर्जा तुम्हाला मिळते शास्त्रात ही हिरव्या रंगाची खूप महत्व आहे तणावणाच्या प्रसंगी हिरव्या रंगावर झाडाकडे किंवा हिरव्या गार गावताकडे काही वेळ मनसोक्त पाहण्याने मन शांत होते त्यामुळे हिरव्या रंगाचं खूप अन्यसाधारण असे महत्त्व आहे आपण देवीची ओटी भरतानासुद्धा बघा हिरव्या रंगाचं ब्लाऊज पीस किंवा हिरवी साडी घेतो त्यावरूनच हिरवा रंग हा किती महत्त्वाचा आहे हे आपल्याला समजत त्यामुळेच शक्य झालं किंवा तुमच्याकडे असेल तर संक्रांतीला तुम्ही हिरव्या रंगाची साडी अवश्य नेसावी नसेल तर आपल्या हिंदू धर्मा शास्त्राला लाल रंग हा सुद्धा खूप शुभ मानला जातो आम्हाला रोज देवाची पूजा करताना किंवा कोणतीही पूजा मांडताना आपण पाटावरती लाल रंगाची वस्त्र टाकतो कारण लाल रंग हा सर्व देवांना त्याबरोबरच माता लक्ष्मीला सुद्धा अत्यंत प्रिय आहे त्याबरोबरच आपल्या सौभाग्यामध्ये एक सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कुंकू हे सुद्धा लाल रंगाचं असते कारण सौभाग्यामधील सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे हळदी कुंकू त्यामधील कुंकुंचा रंग हा लाल असतो त्यामुळे लाल रंगाचे महत्त्व खूप आहे हा रंग उत्साह सौभाग्य उमंग धैर्य आणि नवीन जीवनाचे प्रतीक मानला जातो त्यामुळे शक्य असेल तर तुम्ही मकर संक्रांतीला लाल रंगाची साडीसुद्धा नेसू शकता त्यांनी केसरी रंगाची साडीसुद्धा शकता हा केसरी रंग त्याग ज्ञान शुद्धता आणि सेवेचे प्रतीक आहे छत्रपती शिवाजी महाराजांना सेनेचा ध्वज रामकृष्ण आणि अर्जुन यांच्या रथांचे ध्वज केसरी रंगाचे होते कारण केसरी रंग शौर्य बलिदान आणि वीरता याचे प्रतीक आहे तसेच केसरी रंग हा देवी शक्तीचे प्रतिनिधित्व करतो या रंगातून सकारात्मक ऊर्जा प्रभावित होत असते त्यामुळे केसरी रंगाची साडी घातल्याने सुद्धा तुम्हाला एक नवीन प्रकाराची ऊर्जा मिळेल त्यानंतर पिवळा रंग आपल्या हिंदू धर्मात बघा पिवळा रंगाचा कपड्यांनी पितांबर म्हटलं जाते कोणत्याही प्रकाराचं मांगलिक कार्यात पिवळा रंग जास्त वापरला जातो तसेच पूजेमध्ये सुद्धा पिवळा रंग हा खूप शुभ मानला जातो पिवळा रंग हा सूर्यदेव मंगल आणि बृहस्पती सारखा ग्रहाचे प्रतिनिधित्व करतात हे प्रकाश देखील दर्शवतात आणि पिवळा रंग परिधान केल्याने आपला गुरु ग्रहसुद्धा बलवान होतो तसेच सौभाग्यमधील दुसरी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हळद हळदीला हर जेवढं महत्त्व आपल्या हिंदू धर्मात आहेत तेवढंच महत्त्व पिवळा रंगाला आहे त्यामुळे पिवळा त्या त्या रंग हा खूप शुभ मानला जातो त्यामुळे पिवळ्या रंगाची साडीसुद्धा तुम्ही संक्रांतीला नेसू शकता त्यानंतर सर्व स्त्री वर्गांच्या आवडीचा रंग म्हणजे गुलाबी गुलाबी रंग हा नेहमीच स्त्रियांना आकर्षित करतो श्रीसव्य काहीही असो तरी त्यांना गुलाबी रंग आवडतोच गुलाबी रंगाचे कपडे परिधान केल्यामुळे आपलं मनसुद्धा खूप प्रसन्न होते आणि वेगळीच एनर्जी आपल्याला मिळत असते आणि गुलाबी रंगामुळे सुख समाधान येते आणि मनसुद्धा शांत राहते त्यामुळे गुलाबी रंगाचं एक वेगळंच अन्यसाधारण असं महत्त्व आहे त्यामुळे तुम्ही गुलाबी रंगाची साडीसुद्धा नेसू शकता आता मी तुम्हाला जे काही रंग सांगितले ते शुभ रंग आहेत आणि संक्रांती दिवशी असे रंगाचे कपडे परिधान केल्यामुळे असे रंग बाहेरचे उष्णता शोधून घेतात आणि आपल्या शरीर रूपांदार ठेवतात त्यामुळे शक्यतो तुम्ही या रंगाचे कपडे परिधान करा थंडीपासून आपलं संरक्षण व्हावं म्हणून गद्दड रंगाचे कपडे या दिवशी घातले जातात पण त्याबरोबरच तुम्ही चिंतामणी कलर पोपटी कलर आणि राणी कलर क्रीम कलर अशा रंगाचे साड्यासुद्धा नेसू शकता या सर्व सा रंगाच्या साड्या तुम्ही नेसू शकता मग तुम्हाला प्रश्न पडला असेल की ह्या दिवशी कोणत्या रंगाची साडी नेसायची नाही तर आपल्या हिंदू परंपरा अनुसार संक्रांती देवीने ज्या रंगाचं वस्त्र परिधान केलेलं असते ती रंगाची साडी किंवा त्या रंगाचे वस्त्र या दिवशी परिधान करू नाही असं सांगितलं जाते म्हणजे ही पद्धत बघा पूर्वीपासूनच चालत आलेली आहे संक्रांतजवळ आले की प्रत्येकाची चर्चा असते की यंदा संक्रांत कशावरली आलेली आहे आणि आपण तो रंग पूर्णपणे वर्ज करत असतो पण यावर्षी म्हणजे दोन हजार चोवीसला यंदा संक्रांत काळ्या रंगावरली आलेली आहे त्यामुळे यावर्षी संक्रांतीला काळ्या रंगाची साडी आपण चुकूनही नेसायची नाही आपल्या सर्वांना माहिती आहे की आपल्या हिंदू धर्मात काळा रंग अशुभ मानला जातो कोणत्याही देवकार्यात किंवा शुभ कार्यात आपण काळा रंग वापरत नाही पण मकर संक्रांत हा एकमेव सण असा आहे की या दिवशी काळ्या रंगाची साडी ही आवर्जून घातली जाते पण यंदा संक्रांती देवीने काळ्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले आहे त्यामुळे आपल्याला यावर्षी मकर संक्रांत दोन हजार चोवीस मध्ये काळ्या रंगाची साडी किंवा काळ्या रंगाचे कपडे घातता येणार नाही त्यामुळे चुकूनही हे रंग वापरू नका त्यानंतर बांगड्याबद्दल सांगायचं झालं तर संक्रांतीला प्रत्येक स्त्रिया बांगड्या भरत असतात सोळा शृंगारमध्ये बांगड्यांचा समावेश असतो त्यामुळे आपल्या हिंदू धर्मशास्त्रात बांगड्यांनासुद्धा खूप महत्त्व आहे आणि संक्रांतीला सर्व स्त्रिया छान छान काठपदऱ्याच्या साड्या घालतात हळदी कुंकुंब करतात तिळगुळ देतात आणि त्यामुळे आपल्या हातामध्ये दोन दोन तरी काचेच्या बांगड्या असायलाच पाहिजे त्यातल्या त्यात, त्यात तुम्ही हिरव्या रंगाच्या बांगड्या घालायचा प्रयत्न करा कारण हिरवा रंग हा शुभ आणि सौभाग्यप्रतीचे प्रत्येक मानला जातो आणि असं सुद्धा म्हणतात की हिरव्या रंगाच्या बांगड्याने घातलेल्यामुळे तुमच्या सौभाग्यामध्ये वाढ होते म्हणजेच त्यांच्या पतीचं आयुष्य वाढते असे हिंदूशास्त्र सांगते त्यामुळे शक्यतो तुम्ही काचेच्या आणि हिरव्या रंगाच्या बांगड्या घ्याला आणि त्यातल्या त्यात बांगड्या घालताना एका हातामध्ये सहा आणि दुसऱ्या हातामध्ये सात अशा बांगड्या आपल्याला घालायचे आहेत हे बांगड्या घालण्याच्या नियम आहेत म्हणजे एका हातामध्ये आपल्याला एक बांगडी जास्त घालायची आहे आपण कसाराकडे गेल्यानंतर तो आपल्याला असाच पद्धतीने बांगड्या भरतो पण तुम्ही घरच्या घरी घालणार असाल तर एक हातात म्हणजे मी उदाहरण दिलं तुम्ही यापेक्षा जास्त घालू शकता फक्त ऐका हातात एक बांगडी जास्त घाला आणि बांगड्या भरल्यानंतर संक्रांतीच्या वेळी त्यामधील लाखेचा चुडा घालतात बघा हातामध्ये सर्व सौभाग्यवती स्त्रिया लाखेचा चुडा घालतात त्याच खूप अन्यसाधारण असं महत्व आहे त्यामुळे तुमचासुद्धा हातामध्ये लाखेचा चुडा असायलाच हवा तो फार काळ टिकत नाही पण संक्रांतीचा एक दिवस जरी आपल्या हातामध्ये असायलाच पाहिजे असला तरी पुरेसा आहे तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मकर संक्रांतीचे शुभ रंग त्याबरोबरच कोणत्या रंगाची साडी नेसायची नाही कोणत्या प्रकाराचे बांगड्या घालायचे कशा घालायचे अशी बरीच माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला नक्की सांगा आवडला असेल तर लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि सबस्क्राईब नसेल करेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि असे छान छान व्हिडिओ ऐकायसाठी आजच आपल्या व्हिडिओला तुमच्या मित्रपरिवाराबरोबर शेअर करायला विसरू नका श्री स्वामी समर्थ धन्यवाद मैत्रिणो